हॅलो फ्रेंड्स, इथे घराच्या आजूबाजूला जी फुलं आहे ती तुमच्याबरोबर शेअर करते मी. इथे बघा मस्त गुलाबाचं फूल आहे, त्याला छोट्या छोट्या बाजूने कळ्यासुद्धा भरपूर आलेल्या आहेत. किती सुंदर गुलाबाचं फूल आहे. जास्वंदीची फुलं इथे छोटी छोटी अशी शोची फुलं आलेली आहेत. भरपूर सारी फुलं आहेत. फुलं कोमेजलेलं आहे आता. इथे वरती कळ्या आहेत. हा, इथे सुद्धा कळी आहे. उद्या उमलणारी फुलं आहेत. खूप साऱ्या कळ्या आलेल्या आहेत. हे बघा इथे आहे, इथे सुद्धा कळी आलेली आहे. इथे खूप मोठी कळी आहे. बरं झालं. ही कळी बघा, ही उद्या उमलणार आहे. गुलाबाचं फूल खूप मस्त येलो कलरचे. अबोलीची फुलं आहेत. झाड खूप उंच झालेलं आहे, वरती वरती फुलं आलेली आहेत. चिल्लर पार्टीला फुलांचे गजरे पाहिजेत, फुलं काढून घेणार आहेत. एक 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 एक. गजऱ्यांमध्ये आपण पानं टाकायला थोडी घेऊयात. इथे बघा, ह्याच्यामध्ये खूप साऱ्या कळ्या आहेत. दगडी डबल दगड आहे. इथे बघा, आता ते पानं आणि उंच झाड आहे त्याच्यामुळे मला दाखवता येत नाही आहे व्यवस्थित. सकाळी पूर्ण ते फुलांनी भरलेलं असणार आहे. इथे बघा, हे तगरीचं झाड आहे, डबल तगर आहे. त्याच्या कळ्या बघा उमलायला आलेल्या आहेत. आपण आता ते काढून घेऊयात.
ठीक आहे, ठीक आहेत ना.
खूप सारे आलेले आहेत. झाड उंच आहे त्याच्यामुळे मला व्यवस्थित दाखवता येत नाही आहे. इथे बघा, सकाळी हा झाड पूर्ण असं फुलांनी सफेद असं पूर्ण भरलेला असतो. मी थोडं फांदी खालती घेऊन दाखवते तुम्हाला. इथे बघा किती कळ्या आलेल्या आहेत. खूप गच्च भरलेलं झाड आहे. तुम्हाला दिसते की नाही काही माहिती नाही आहे. आतमध्ये थोडी फुलं पण उमलायला लागलेली आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे.
पूर्ण उमलत आलेली आहेत. सकाळपर्यंत खूप मोठी फुलं तयार होतात. इथे बघा, आपण इथे काही फुलं काढून घेतलेली आहेत. एक गजरा तयार होईल एवढी आपण फुलं काढून घेतलेली आहेत. तुम्हाला गजरा बनवून सुद्धा दाखवणार आहे मी. किती छान आहेत, रंग सुंदर आहे. मला खूप आवडतात अबोलीची फुलं. चला मस्त गजरा विणून घेऊयात. मला काय व्यवस्थित येत नाही, पण जसं होतं आहे तसं थोडं थोडं आपला गजरा विणून घेते. म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूयात. मुलींना गजरे घालायला खूप आवडतात. तर इथे फुलं होती, त्याचा एक गजरा तयार झालेला आहे. किती मस्त बघा, घराच्या फुलांपासून छान असा गजरा झालेला आहे. अबोलीची फुलं आहेत, अबोलीचा गजरा आहे, खूप मस्त. चला बाय बाय.